आला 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 बघा, बिग साईज. अजून एक लागलेली आहे शिकार आणि मोठी बघा साईज बघा, हाताची एवढी साईज. अजून एक लागला, छोटी नाही, दोन बिग साईज, बिग साईज. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा परत एकदा आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता सकाळी वाजलात 7:30 आणि आम्ही चाललो fishing, म्हणजे मासे पकडायला तल्यात चाललो. माशांचा खाना बघण्यासाठी आमची दोन वाघ गेल्यात पुढं आणि आपल्याकडे जाला पण आहे, जाला पण टाकणार आहोत. आणि ह्यो आहे fishing रॉड, म्हणजे आता बघा ऑनलाईन मागवलेला fishing रॉड. आता त्या लाकडाच्या गाड्या कोण जास्त वापरत नाही, तो कॅरी करायला जमत नाही म्हणून असा मागवतात डायरेक्ट रेडीमेड. दोन रॉड आहेत आपल्याकडं मित्रांनो, अजून एक आहे तिकडं. आणि आता ताल्यामध्ये चाललो आहे, बघू आता ताल्यामध्ये गेल्यावर किती मासे भेटतील, कारण पाऊस पण मस्त रिमझिम थोडा थोडा पडतो, रात्री पण पाऊस पडले भरपूर. तर बघू ते माशांचा खाना म्हणजे शेतकऱ्याचा मित्र गांडूल घ्यायला गेला मित्र. दोन माणसा, दोन वाघ बोलतात त्यांना, किती गांडूल घेऊन येतात बघू. आणि रस्ता मस्त वलावला झाले पूर्ण, हिरवागार निसर्ग. तर आता भेटू डायरेक्ट ताल्यामध्ये, चला. तर गायज आता पोचलोय ताल्यामध्ये. आता आपला शक्तिमान टाकतं फिश रॉड फटाफट लगेच. त्याच्याने एक कंटेनर पण टाकलेला आहे. शक्तिमान टाक चल फटाफट. दुसरं शक्तिमान अजून उतारता असती असती. तर आता यो आहे तला, बघू शकता तुम्ही,
ये लवकर.
याला बोलतात कोली फार्म तला. तर ह्याच्यात आता बघू आपल्याला किती मासे भेटतात आणि आपण जालासुद्धा टाकणार आहोत कडेकडेनी. तर भेटले ते भेटले. चला हे फटाफट रॉड काढताना आता आणि लगेच पहिला गल टाकतील, तोपर्यंत मी जाला टाकून घेतो. हा जाल्याला लागले छोटीशी करवाल आणि आपण जाला इकडून तास त्या टोकापर्यंत नेले. आणि भोपूला सुद्धा एक दांडी आलेली आहे, शक्तिमानला दांडी आली बारकी, पिताली पिताली बघा बघा. आता ठेवू आपण. तर मित्रांनो या तल्यामध्ये मोठे मोठे असे तिलापी चिलापी फिश आहेत. ते आता फिशात बघू आम्ही fishing करतो, आम्हाला लागतात का. आमचे दोन शक्तिमान तिकडे गलवतात पुढं fishing करताना, आणि लागली लगेच. अजून वंडी ठेव, हय अजून ठेव वंड,
बारीक लागतात.
पक्की ठेवायला लागेल ते बघ एकदम पुरण आहे.
तर मित्रांनो, आपल्या जाल्याला मासं लागायची सुरुवात झाली. अजून गालाला एक पण नाही लागला. तर इथं एक लागलेलं आहे छोटी दांडी, तिला आपण दांडी बोलतो. बघा, छोटी नाही, दोन बिग साईज, बिग साईज. ते जाल्याला काय लागतानाच लागतात, काम 25 आहे जाल्याचा. तर काढूया आता ती साईजची साईज बघा, गाबोलीन भरलेली. आली हे छोटी करवाल, छोटी करवाल, ही आहे छोटी करवाल. मित्रांनो, ह्यो त्याला लय खोल पण आहे आतमध्ये, अजून 10-12 फूट खोल असेल. आणि याच्यात मासे पण लय खतरनाक मोठे मोठे आहेत, पण ते सहजासहजी आलायला लागत नाही. आज लागतात छोट्या छोट्या, ते जाल्याला तर छोटे छोटे बरेच लागतात, टाकले टाकले लगेच. आता इथं परत लागली बघा, बघा ते टाकले टाकले लगेच नाही मासं खायला आलं. तर इथं लागतील, आपण थोडा वेट करू, थांबूया. मित्रांनो, बिग साईजचा ती चिलापी दाखव, बिग साईजचं चिलापी लागलेलं आहे, मस्त साईज आहे.
ते सब्बर करून मासा लागलेला आहे.
बिग साईज चिलापी, बिग साईज चिलापी. हो बघा, भोपू गेलो होतं तिकडं, गेलो होतं इकडं, लगेच मासा लागला. बोलतो भोपू गेले गेल्या लगेच मासा लागले, पण होती.
पण होती आता बघा,
<laughs> आता बघू अजून किती आपल्याला येतात.
पण तीच बकुले.
चला, आता आलेला आहे रिमझिम पाऊस, मस्त पावसाची मज्जा घेतो आम्ही, मज्जा घेऊन fishing करतो.
चालायला पण काय दिसत नाही हल्ली मासं काय लागल्यात का नाही. तर पाणी खोला असल्यामुळे काय उतरायला पण भेटणार नाही. तर वरच्यावरीच बघतो मी पण. आता थोड्या वेळानं जाला कारायला लागेल डायरेक्ट आणि दुसरी साईडला टाकायला लागेल. बघतो तर तेच करतो. अजून एक लागलेली आहे शिकार आणि मोठी साईजचा, बिग मोठे साईजचा येऊ आता. याची साईज बघा थोडी, दाखव वरती दाखव, गुतले ना. तर याची साईज बघा मस्त आहे, थोडी आणखीन जबराट.
लय गुतले ते.
स्वर परत पाण्यात मग.
जायचा मासान लागले एक तर.
तर आणखीन एक साईज नीट दाखव त्याला, असा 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 हात ठेव. हां बघा साईज बघा, हाताची एवढी साईज. अजून एक लागला मस्त.
गाईज, तो माणूस आहे ना, तो तो तिकडे दाखव. तो माणूस माझ्या इथनं गेले गेल्या मला मासा लागायला सुरुवात झाली.
पण पनवती माणूस आहे तो. <laughs> त्याला मी बोललो गलाची कांड्याची खोली आहे ती जास्त ठेव, कारण इथे यो खोल आहे 12 13 15 फूट, म्हणून मासे होतात, असं मासा नाही येणार. तर त्याला मी त्याच सांगतोय. मित्रांनो आता लागलेलं आहे बिग साईजचा इंग्लिश. वर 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 आला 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 बघा बिग साईज. तर पहिल्यांदा लागला एक तासापूर्वी, एक तासानंतर लागलेला इंग्लिश.
ठार चल, लय झाला.
माशांचा खाला संपलेला मित्रांनो. गेलतो आता थोडं भेटलं गांडूळ आणि मासं. बघू आता किती लागतं. पाऊस पण थांबले मस्त. हे बघा माशांचा खाना म्हणजे गांडूळ संपलेलं. का मित्रांनो अजून मंडळी गेलो होतो खालती. आणि हे बोट, ही बघा ही बोट होती आता पण ते आता पूर्ण कुसले. आता आपण झाला असेल अजून ते fishing करताय. मी आलो वरती आणि हे बघा किती मासे भेटल्यात. बिग साईजचं इंग्लिश इंग्लिश आणि दोन छोटे आहेत आणि थोड्या छोट्या मोठ्या दांड्या पण भेटल्यात पिताल्या. तर एवढं मासं भेटलं. अजून मासं आले असतं पण मध्येच पाऊस आला जोरान, म्हणून काय मासं नाही लागलं. तर आता आम्ही इथंच थांबू आजची व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नको आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नको. धन्यवाद, thank you.